तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबातच वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की अथर्वचा वाढदिवस हा अगदी छान पद्धतीने साजरा झालेला असतो, कारण आता अथर्वने वेदाने जे गिफ्ट दिलेलं असतं ते खूप छान एन्जॉय केलेलं असतं आणि जेव्हा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपण खुश असतो तेव्हा अर्थातच आपला दिवस सगळ्यात चांगला जातो. आता वाढदिवस तर खूप छान पद्धतीने साजरा झालेला असतो, वेदाने अथर्वचं औक्षणसुद्धा केलेलं असतं, पण हे सर्व काही आता मंजिरीला अजिबातच आवडलेलं नसतं. मंजिरीला मात्र ह्या सर्व गोष्टी बघून राग आलेला असतो. तिला वाटत असतं की मी करायला काय गेले आणि होऊन काय बसलं, हे असं सगळं होण्याची काहीसुद्धा गरज नव्हती. आणि मग आता मंजिरी ठरवते की हे सगळं घडवून आणणारी व्यक्ती ती मीरा आहे. जर मी त्या मीराला जिवंत नाही ठेवलं तर हे सर्व एवढं चांगलं कसं काय घडू शकेल. मग आता मला असं काहीतरी करावं लागेल की ज्यामुळे ती मीरा हे जग सोडून कायमची निघून जाईल त्या अंबिकाकडे, म्हणजे पुन्हा माझ्या रस्त्यात कोणताही काटा येणार नाही आणि काहीही झालं तरी माया हीच या घरची सून झाली पाहिजे. तर आणि तरच वेदा आणि अथर्व यांच्या नात्यामध्ये दुरावा पुन्हा कायम होईल आणि एकदा का त्यांचं नातं पुन्हा तुटत गेलं, दुरावा वाढत गेला की मग ते कधीच एकत्र येऊ शकणार नाही. हे सगळे फालतू विचार तिच्या डोक्यात सुरू असतात. तर दुसरीकडे आता अंबिका मात्र खूपच जास्त खुश असते, कारण आता दादासाहेबांनी स्वतःहून मीराला नथ दिलेली असते. तिला वाटत असतं की चला आता हळूहळू मीराच्याबद्दलचा बाकीच्या सगळ्या घरातल्यांच्या मनात जो राग आहे तो निस्तरत चाललेला आहे आणि हळूहळू आता मीरा ही सगळ्यांच्या मनावर राज्य करायला लागली. एकदा का मीराचं ह्या घरातलं स्थान अढळ झालं की मग मात्र मला काहीच काळजी करायची गरज नाही आहे. मीरा, तू हे करून दाखवशील आणि तू हे डिझर्व करतेस असं सुद्धा आता अंबिका इथे मनात म्हणत असते. अंबिका जोरजोराने टाळ्या वाजवते जेव्हा दादासाहेब आता मीराला छान ती नथ गिफ्ट करतात, कारण आता अंबिकाला खूप आनंद होत असतो. अंबिकाला वाटत असतं की जे मला नाही करता आलं, मला जे नाही मिळवता आलं ते माझ्या बहिणीला मिळते. हळूहळू का होईना पण तिच्या सुखी संसाराची सुरुवात झाली. ह्या गोष्टीचंच आता खरं तर इथे अंबिकाला खूपच जास्त आनंद असतो. मग आता ती नथ घेऊन मीरा लगेचच दादासाहेबांना नमस्कार करते, त्यांचे आशीर्वाद घेते आणि म्हणते की दादासाहेब मी आले, आणि ती तिच्या रूममध्ये ती नथ ठेवण्यासाठी येते. आता मीरा कपाटाचा दरवाजा उघडते आणि कपाटात नथ टाकते. तितक्यात वेदा तिकडे येते आणि म्हणत असते, आई ती तुझी नथ दे ना, मला बघायची आहे. मीरा म्हणत असते, बाळा अगं तूच तर सिलेक्ट करून घेतली आहे ना, मग त्यात काय बघायचं. त्यावर ती म्हणत असते, आई दे ना गं, मला बघायची आहे म्हटलं ना. त्यावर मीरा म्हणते, बरं बरं देते. आणि मग ती वेदाला लगेच स्वतःची नथ काढून देत म्हणते, हे घे, हळू. त्याबरोबर वेदा ती नथ हातात घेते आणि मीराला म्हणते, आई आता तू ही नथ घाल. मीरा म्हणते, अगं यावेळेस कुठे नथ? नथ अशीच कधीही घालायची नसते, ती चांगल्या कामाला घालायची असते. वेदा म्हणते, आई घाल गं, मला तुझा असा एक फोटो काढायचा आहे, घाल ना. त्याबरोबर लगेचच आता मीरा म्हणते, बरं घालते. आणि मग वेदाच्या हट्टापोटी आता मीरा ती नथ नाकात घालते आणि विचारते, कशी दिसते मी? वेदा म्हणते, खूप छान आई, अशीच थांबा, तुझा मोबाईल कुठे, मी तुझा फोटो काढते. त्याबरोबर मीरा म्हणते, अगं वेदा कशाला फोटो वगैरे? वेदा म्हणते, आई सांग ना गं. मीरा म्हणते, बरं तो बघ लॅम्पजवळ तो टेबल आहे ना, त्याच्यावर ठेवला आहे. त्याबरोबर वेदा जाते आणि लगेचच तिकडनं मीराचा मोबाईल घेऊन येते आणि मीराचे खूप छान छान फोटोज क्लिक करते. त्याबरोबर आता मीरा म्हणत असते, बरं आता झालं का, मी जाऊ का? वेदा म्हणते, काहीतरी राहिलं आहे गाई. इतक्यात त्या ठिकाणी अथर्व येतो. आता अथर्व काहीतरी राहिलं आहे गाई हे शब्द ऐकतो आणि म्हणत असतो, काय झालं वेदा बाळा, काय राहिलं आहे, कशाबद्दल बोलतेस? त्याबरोबर आता वेदा अथर्वला म्हणते, बाबा बरं झालं आलास. अथर्व म्हणतो, म्हणजे काय झालं, आता माझ्याकडून काय काम करून घ्यायचं? वेदा म्हणत असते, बाबा हे बघ ना, आईने एवढी छान नथ घातली आहे, मी तिचे फोटोज क्लिक करते, पण या फोटोत ना एक गोष्ट कमी होती. त्यावर अथर्व म्हणतो, कोणती? त्यावर वेदा म्हणते, तू. अरे आई प्रत्येक वेळेस जेव्हा फोटो क्लिक करायची त्यावेळेस आई शेजारी तू सुद्धा उभं राहायचास ना, अंबिका आई बरोबर, मग आता मीरा आई बरोबर सुद्धा राहा. अथर्व आता जरा अपसेट होतो आणि म्हणत असतो, नाही म्हणजे वेदा ते ॲक्च्युली. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, वेदा अगं बाळा मला उशीर होतो आहे, मला निघायचं आहे की नाही, मला पुढे खूप काम आहेत, तू चल बरं, मला जाऊ दे. त्याबरोबर लगेचच आता वेदाचा चेहरा पडतो. मग अथर्व मीराला हाक मारत म्हणतो, मीरा थांब एक मिनटं. आणि मग तो आता लगेचच मीराच्या शेजारी फोटो पोज द्यायला तयार होतो. मग अथर्व मीरा हे दोघंजणं छान छान पोज वेदाला देतात. वेदा छान फोटो काढून घेते आणि म्हणत असते, वाव आता ना हे सगळे फोटो आपण फ्रेम करून घेऊ आणि मस्त तुमच्या आणि माझ्या दोघांच्याही खोलीत लावून टाकू. त्यावर लगेचच आता अथर्व म्हणतो, बरं तुला जे हवं ना तू ते कर, माझी काहीच हरकत नाही आहे, तू माझ्याशी बोलायला लागलीस हेच माझ्यासाठी खूप आहे. मग वेदा आता नाचत नाचत तिकडनं बाहेर जाते. आईबाबांचे फोटो मी काढले, आईबाबांचे फोटो मी काढले, ते सगळ्यांनाच सांगत असते ओरडून ओरडून. त्याबरोबर आता इथे मात्र आपण पाहतो की वेदा तर गेलेली असते, पण अथर्व आणि मीरा ह्यांची वेणी मात्र तशीच राहिलेली असते. आता दोघं एकत्र छान आलेले असतात. आता वेदाने फोटो काढताना एक जोक केलेला असतो, वाव काय छान दिसतोय तुमचा फोटो, एकदम लक्ष्मी आणि रामायणासारखा. त्याबरोबर लगेचच अथर्व आणि मीरा सोबत म्हणाले होते, वेदा बाळा त्याला लक्ष्मी रामायण नाही लक्ष्मी नारायण असं म्हणतात. त्याबरोबर आता ती गोष्ट आठवून दोघांनाही जरा हसू येतं, दोघंही हसतात. अथर्व हा मीराला म्हणत असतो की चला आजचा वेळसुद्धा वेदामुळेच वाया गेला आहे, काही हरकत नाही, मी ऑफिसला जातो आहे, ऑफिसवरून यायला संध्याकाळी उशीर होईल. मीरा म्हणते हो निवांत या. त्यानंतर आपण पाहतो की आता अंबिका ही मीराकडे आलेली असते किचनमध्ये आणि ती मीराला म्हणत असते, वा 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 मीरा वा, काय मस्त दादासाहेबांचं मन जिंकलंयस गं. अशीच एक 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 कर आणि सगळ्यांची मनं जिंक. हे बघ, मला तुला आनंदी बघायचं आहे. एकदा की तू, माझी वेदा, अथर्व तुम्ही तिघं आनंदी झालात ना, मग मी खुश, मग मला दुसरं काही नको आहे गं. त्याबरोबर अंबिका म्हणत असते, तर मग मीरा म्हणते, पण तुला माझ्या आनंदाचं काय घेणं देणं. आता मीरा मनातल्या मनात म्हणत असते, अगं कारण मी तुझी मोठी थोरली बहीण आहे, आजपर्यंत मी कायम तुझ्या भल्याचा आणि तुझ्या चांगल्याचाच विचार केला, मग यापुढेही मी तुझ्या भल्याचा आणि चांगल्याचाच विचार करेन ना. त्याबरोबर लगेचच आता इथे मीरा म्हणत असते, ताई तू पण ना उगाच काही बोलत राहशील आणि अशी कुठे हरवून गेलीस. मीरा म्हणते, तर मग अंबिका सांगते, कुठे नाही गं, तुझंच ऐकत होते, बोल तू बोलत राहा मी ऐकते. त्यावर मीरा म्हणत असते, ताई सगळं ठीक आहे, वेदाच्या बाबांचा वाढदिवसही दणक्यात पार पडला, पण या सगळ्या गोष्टीत आपल्याला एका गोष्टीचा विसर पाडून चालणार नाही. त्याबरोबर लगेचच ती विचारते कुठल्या, त्यावर ती म्हणते, तू विसरली असशील पण मी नाही. मला मेंटल असायलममध्ये पाठवणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माया होती आणि तिने मला मेंटलच्या डॉक्टरकडे पाठवलं नव्हतं, तर तिने मला जिवंत मारायला पाठवलं होतं आणि म्हणून आता मला तिचा बदला घ्यायचा आहे. त्यावर अंबिका म्हणत असते की तू काही काळजीच करू नको, मी बरोबर बदला घेईन. त्याबरोबर लगेचच आता अंबिका म्हणते, तर मग मीरा सांगते की नाही या नाही ताई, अजिबातच नाही, आपल्याला मारामारी करून किंवा अशी मारकाट करून काही नको आहे, आपल्याला सगळं काही व्यवस्थित हवं आहे. नाही जर त्या मायालासुद्धा तिच्या कर्माचं फळ मी मिळवून दिलं तर नाव नाही सांगणार मीरा म्हणून. त्याबरोबर लगेचच आता इथे अंबिका म्हणत असते की मग आता मायाचं काही खरं नाही, तू गाठ घेतली आहेस तिची म्हणजे आता तू हे काम पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही. तिने मला जाळून मारलं आहे ना, एक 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 क्षणाची तिला शिक्षा दे मीरा. त्याबरोबर मीरा म्हणते, तू काही काळजीच करू नको अंबिकाताई, नाही जर तिला अद्दल घडवली ना जन्माची तर नाव नाही सांगणार मीरा रामपुरे. त्याबरोबर लगेचच आता अंबिका म्हणत असते, मीरा तुला खरं सांगू का, या घरात तुला वावरताना बघितलं ना की मला माझी स्वतःची जुनी आठवण येते. मी सुद्धा अशीच अगदी खुलेपणाने ह्या घरात वावरायची कधी काळी, आणि आता बघ ना, आता मला सर नाश्ताही धड घेता येत नाही. जर कोणी बरोबर असेल फक्त तर आणि तरच हात माझा हलू शकतो, मला वस्तू का पकडता येऊ शकतात, नाहीतर काहीच उपयोग नाही. खरंच तुझ्यामुळे उलट मला मंदिरात येता आलं, तुझ्यामुळे मला स्वयंपाकघरात येता आलं, नाहीतर खरं बघायला गेलं तर स्वयंपाकघर ही एक पवित्र गोष्ट आहे आणि इथे अजिबातच या अशा गोष्टींना यायला वाव नसतो. पण मीरा खरंच तू ग्रेट आहेस गं. त्यावर मीरा म्हणत असते, अंबिकाताई अहो बाद झालं, किती कौतुक कराल आता माझं. आता विचार करा की त्या मायाला कसं हरवता येईल. आता दोघीजणी मिळून विचार करत असतात की मायाला कसं हरवता येईल, काय करता येईल. त्याबरोबर आता लगेचच इथे आत्या म्हणत असते, काय गं दोघींचं तुमचं काय चाललंय? त्यावर मीरा म्हणते, मी कॉफी बनवते, तुम्हाला हवी आहे का आत्या? त्याबरोबर लगेचच आता इथे ती होकार देते. मीरा म्हणते, त्यांना कशाला देतेस तू चहा, तुझा तू बनव ना. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणत असते की असू देत गं ताई. तर दुसरीकडे आता आपण पाहतो की इथे आता मंजिरी ही बघते तर काय घरात कोणीच नाही आहे, सगळेजण आपापल्या कामानिमित्ताने बाहेर गेलेत, फक्त घरामध्ये आता मी आणि मीरा दोघीच आहोत आणि वेदासुद्धा आता झोपली. मग आपल्याकडे ह्याच नामी संधीचा फायदा करून घेण्याची वेळ आहे असा विचार ती करते आणि मग ती स्वयंपाकघरात येते. स्वयंपाकघरात आता कोणीच नसतं, कारण दुपारचं जेवण वगैरे बनवून झालेलं असतं मीराचं. मग आता लगेचच त्याच्यामध्ये स्वतःच्याच हातातल्या बांगड्यांचा चुरा करून एकदम बारीक भुगा करून ती तो भुगा माझ्याकडे घेऊन ये. त्याबरोबर आता जसं जसं सांगितलं तसं तसं इकडे त्याचा मित्र करत असतो. तो भुका घेऊन आल्यानंतर आता लगेचच मंजिरी दूध कडक गरम करते आणि त्या दुधामध्ये आता तिथे तुकडे काचेचे टाकून देते आणि ते दुधाचं ग्लास आता ती मीराकडे घेऊन जाणार असते. आणि आता ती म्हणत असते, मीरा तुझा खेळ खल्लास, तुला काय वाटत होतं तू या घरावरती राज्य करणार, पण आता नाही, आता मी तसं होऊनच देणार नाही आहे. नाही जर जो पहिला करतोय त्याला QR बनवला ना तर मी पण नाव नाही सांगणार माझं. त्याबरोबर हे ऐकून मात्र आणखीनच जास्त वेदा चिडते. पण वेदा ही आता आजीला काही बोलत नाही, कारण मीराने तिला सांगितलंय की काहीही झालं तरी आजीवरती ओरडून बोलायचं नाही, आजीवरती रागवायचं नाही. त्यामुळे आता ती स्वतःचा सगळा राग गिळते. त्याबरोबर आता इथे लगेचच ती मीरा त्या ठिकाणी येते. मीराला बघून लगेच आता ग्लास उचलत ती मीराच्या हाताकडे पुढे करत म्हणते, मीरा हे घे, हे मी दूध आणलं होतं तुझ्यासाठी. त्यावर मीरा म्हणते, चक्क दूध तुम्ही माझ्यासाठी आणलंय? त्यावर ती म्हणते, हो का, मी तुझ्यासाठी दूध घेऊ शकत नाही का? हे घे, उगाच आता फार काही आडेवेडे घेत बसू नको, मी एवढं दूध गरम करून आणलं आहे तर ते शांतपणे पी, म्हणजे तुलाही बरं वाटेल आणि मलाही. आता हे बघून मीराला खूप आनंद होतो. मीरा ते दुधाचं ग्लास हातात घेते. मंजिरी तिकडनं निघून जाते. इतक्यात वेदा मीराला हाक मारते. मीरा आता तिकडनं निघून गेलेली असते. इतक्यात अंबिका त्या ठिकाणी प्रकट झालेली असते. आता तिला मीराला काहीतरी दाखवायचं असतं, पण आता मीरा तिथे नसते आणि अंबिकाचा धक्का चुकून त्या ग्लासला लागतो. ग्लासातलं सगळं दूध खाली सांडून जातं. आता अंबिकाला कळालेलं असतं की हे दूध मंजिरीने तिच्यासाठी बनवलं आहे. आता जर आईंनी बनवलेलं दूध आपल्याला प्यायला नाही मिळालं, ते दूध फेकून गेलं, हे जर मीराला कळलं तर तिला खूप वाईट वाटेल आणि बिचारी नाराज होईल, हिरमोड होईल तिचा. मग आता मीराचा हिरमोड होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल असा विचार आता अंबिका करत असते. मग त्यावेळी तिला सुचतं की आयडिया, आपण एक काम करू, आपण इथे असाच्या असा एक दुसरा दुधाचा ग्लास भरून ठेवू. म्हणजे आता अंबिका विचार करते की मीराला कळणारही नाही, तिचं दूधही पिऊन होईल आणि माझं कामही सोपं होईल. मग आता अंबिका तिथे दुसरा दुधाचा ग्लास भरून ठेवते. इतक्यात तिकडे मीरा येते. मीरा अंबिकाला बघून खूप खुश होते आणि म्हणते, अंबिकाताई बरं झालं तू आलीस, मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर अंबिका म्हणते, मीरा मलाही तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर आता अंबिका ही म्हणते, पहिलं तू बोल. मीरा म्हणत असते, हे बघ ना अंबिकाताई, आज आईसाहेबांनी स्वतः माझ्यासाठी दूध आणलं आहे. मी खरंच सांगू किती खूप खुश आहे मी ते. मला माहिती आहे आईसाहेबांनी असं का केलं, मी वेदामधलं आणि तिच्या बाबांमधलं भांडण मिटवलं ना म्हणून. पण मी खरं सांगू का, मला हे माहितीच होतं आईसाहेबांनासुद्धा हेच पाहिजे की वेदाचे बाबा आणि वेदा एक व्हावे. एकदा की ते एक झाले की आईसाहेब खुश होतीलच. बरं मी आता हे दूध पिते हां. आणि मग मीरा ते दूध पिऊन घेते. आता इथे मंजिरीला वाटत असतं की एकदा का ते दूध मीरा प्यायली की मीराचा खेळ कायमचा खल्लास होईल, कारण त्या दुधामध्ये मी काचांची पावडर मिक्स केली आहे. मग मीराचे सगळे आतड्या चिरत चिरत जातील आणि मीरा ह्या घराला, ह्या कुटुंबाला आणि ह्या जगाला कायमचा निरोप देईल. पण घडत मात्र असं काहीच नाही. आता मीरा दूध पिते आणि ग्लास घासायला आणून ठेवते. आता ती किचनमध्ये फटाफट फटाफट कामं करत असते, छान गाणं गुणगुणत असते. हे सगळं ज्यावेळेस मंजिरी बघते, मंजिरीला आश्चर्य वाटतं. मंजिरी किचनमध्ये येते आणि मीराला विचारते, मीरा मी दिलेलं दूध तू अजून प्यायली नाही आहेस का? मीरा म्हणते, आई असं का म्हणते आईसाहेब, मी दूध प्यायले. मंजिरी म्हणत असते, मला माहिती आहे तू ते दूध प्यायलेली नाही आहेस, तू ते दूध अजूनही तिथेच ठेवलेस ना, किती वेळा सांगितले तुला काळजीच्या बाबतीत हायघाई नाही, जा दूध पिऊन घे. त्यावर आता लगेचच ती तिला म्हणते, अहो आईसाहेब हे बघा, तुम्ही हेच ग्लास दिलं होतं की नाही दुधाचं, हे बघा दूध संपलं आणि मी आता ग्लासच धुवून ठेवायला आले होते. खरंच दुधाची चव खूप छान होती, गोड होतं दूध. त्याबरोबर आता मात्र मंजिरीच्या पायाखालची जमीनच सरकते. मंजिरी विचार करते, याचा अर्थ हिला काचेच्या पावडरने सुद्धा काही त्रास झालेला नाही आहे. नाही नाही नाही, मला काहीतरी घडवून आणावंच लागेल, जेणेकरून कमीत कमी अथर्व तरी माझा होईल, माझ्याबरोबर यायला तयार होईल. मग आता इथे माया ठरवते की आपण एक काम करायचं, अथर्वला इम्प्रेस करण्याच्या पाठी पडायचं. तर दुसरीकडे आता इथे अंबिकाने जो काही कळत न कळत मंजिरीचा प्लॅन फ्लॉप केलेला असतो, त्यामुळे आता मंजिरी खूप संतापलेली असते, तिची खूप चिडचिड होत असते, ती त्रागा करत असते, रागराग करत असते. त्याबरोबर आता इथे तिला कळत नसतं की हे सगळं माझ्याच बाबतीत नेहमी का होतं. मी एवढा फुलटू प्लॅन बनवला होता आणि त्या प्लॅनमध्ये आता ती मीरा अडकलीसुद्धा होती, पण नको त्यावेळेस दुधाचा ग्लास कसा काय बदलला आणि हे सगळं कसं घडलं मला काहीच कळत नाही आहे, असा विचार ती करत असते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. थोडक्यात बघायचं झालं तर काय, पुन्हा एकदा कळत नकळत अंबिकाने मीराचा जीव वाचवलेला असतो.
त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.